नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर नोव्हेंबर महिन्याच्या निमित्ताने आपण ही रीडिंग बघणार आहोत तुमच्या तब्येतीला घेऊन. रीडिंग सुरू करायच्या आधी एक मात्र मी नक्की सांगू इच्छिते मंडळी, की मी तब्येतीला घेऊन पर्सनल रीडिंग्स कधीच करत नाही. कारण वास्तविकता पाहता जेव्हा तब्येतीविषयी रीडिंग येतात किंवा न्यायव्यवस्थेविषयी रीडिंग येतात ना, तेव्हा त्याच्यात अजूनही अधिक खूप ऊर्जा सामील असतात. की म्हणजे तब्येतीबाबतीत असेल तर डॉक्टर्स, नर्सेस, मग ती स्वतः व्यक्ती ती कशी म्हणजे त्या ह्याला रिॲक्ट करते त्या ट्रीटमेंटला, औषधांना वगैरे, तर खूप ह्या ऊर्जांना वरखाली वरखाली होत असतात तब्येतीला घेऊन. जेव्हा न्यायव्यवस्थेच्या बाबतीतल्या रिडिंग्सचा प्रकार येतो तेव्हा पण हेच असतं की जर कोर्टापर्यंत एखादं प्रकरण गेलं असेल तर मग वकील, मग ते जज आणि साक्षीदार वगैरे हे सगळं एकूण सगळे एकत्र येऊन खूप ह्याच्यात ऊर्जा वरखाली होत असते. त्यामुळे पर्सनली मी या रिडिंग्स करत नाही, पण एक तुम्हाला मार्गदर्शन मिळावं म्हणून मी यावेळेस मला का माहिती नाही ही रीडिंग करावीशी वाटत आहे, तर मी तुमच्यासाठी करते. आणि हल्ली खूप एक मी बघते की खूप तब्येतीला घेऊन तक्रारी दिसत आहेत. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या तरी तब्येतीला घेऊन काहीतरी हेल्थ इश्यूज फेस करतच आहेत. तर चला बघूया काय तुम्हाला त्यासाठी सल्ला येत आहे. तर करा विचार आपापल्या तब्येतीबाबतीत, ठणठणीत असेल, अगदी उत्तम असेल तरी करा. बघूया काय येत आहे तरी तुम्हाला, की तुम्ही कशी काळजी घेऊ शकता हे येऊ शकतं. चला बघूया. स्प्रेड काढलेला आहे मंडळी, बघूया. चला तर कार्ड्स आलेले आहेत आणि करूया सुरुवात. तर मंडळी पहिला कार्ड आला आहे हा. तर कुठेतरी हे वाटतंय ना की मंडळी तुमच्या तब्येतीला घेऊन कृपया दुर्लक्ष करू नका. हे सांगेन की कदाचित तुम्हाला या तुमच्या दैनंदिन जीवनात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला पुढे जायचं असेल, तुमची काही स्वप्न पूर्ण करायची असेल, भरपूर पैसा कमवायचा असेल इत्यादी तुमची स्वप्न असेल, पण त्या नादात तुमची तब्येत सॅक्रिफाईस करू नका. हे सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगण्यात येत आहे. याचं कारण पुढे जाऊन ही शक्यता होऊ शकते. तुम्हाला म्हणतात ना की अपेक्षा नसतानासुद्धा काहीतरी गडबड तुमच्या तब्येतीला घेऊन होऊ शकते किंवा काहींच्या बाबतीत थोडीफार झालीही असेल. तर म्हणूनच तुम्हाला सांगण्यात येत आहे, काही जणांनी खरंच तुम्ही तब्येत ना कुठेतरी म्हणतात ना सॅक्रिफाईस केली आहे. तुम्ही कुठेतरी तुमच्या तब्येतीला म्हणजे तुम्ही खूप दुर्लक्ष केले तब्येतीकडे तुमच्या दैनंदिन आयुष्याच्या नादात किंवा तुमचं काहीतरी वैयक्तिक असं काही प्रॉब्लेम्स, इश्यूज चालू असेल, तणाव चालू असेल, तर त्या नादात तुम्ही तुमची तब्येतीकडे खूप दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे ना काहींच्या बाबतीत कुठेतरी तब्येतीला घेऊन खरंच अडचण सुरूही झाली असेल, काहींच्या बाबतीत होऊ शकते. आपला जो सहस्त्रचक्र आहे ना मंडळी, ज्याला क्राऊन चक्र म्हणतात, त्याच्यावरती काम करायला शिका, त्याच्यावर काम करा. ओम शब्दाचा जप केला तरीही चालेल, शांतपणे अगदी 10-15 मिनटं बसलात तरीही चालेल, हेच सांगेन. जांभळा रंग जो आहे ना आपल्या टाळूवरती हा आपला सहस्त्रचक्र असतो, तर तो जरा ध्यानस्थ बसा ना तेव्हा त्याचा विचार करा की जांभळा रंग दिसत आहे तुमच्या टाळूवरती. याचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा तुमच्या ह्या सहस्त्रचक्रावरती काम कराल ना तेव्हा होईल असं की तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे तुमची काळजी घेऊ शकतात, तुम्हाला हळूहळू ना ब्रह्मांडाकडनं त्याचे ना उत्तरं मिळत जातील. म्हणूनच तुम्हाला हे सांगण्यात येत आहे. अडचणीचा काळ आलेला आहे आणि संदेश आहे. तर मंडळी असं दिसतंय की तुमच्या आयुष्यात जे बदल घडतात तुमच्या एकूण आयुष्याला घेऊन, मग हे तुमच्या पैशांना घेऊनही असू शकतात, इतर जे तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्यालाही घेऊन जे काही बदल घडतात ना त्याच्यामुळे तुमच्यावर फार पटकन परिणाम होतो. मंडळी हे सांगेन, हे लक्षात घ्या, नेहमी लक्षात घ्या की आयुष्य आहे ते स्थिर असं कधीच जाणार नाही. या आयुष्यात बदल हे घडतच राहणार, त्याचा इतकाही परिणाम होऊ देऊ नका. काहींच्या आयुष्यात यासाठी म्हणजे हे बदल घडतायत वारंवार की त्यातून तुम्ही शिकावं की हे आयुष्य हे कधी स्थिर नसतं, काही ना काहीतरी वरचढ बदल हे घडतच राहणार. तर ते कुठेतरी तुम्ही ना एक्सेप्ट करत नाही आहात जे बदल घडतात असं दिसत आहे. म्हणूनच हा अडचणीचा काळ म्हणून आलेला आहे असं दिसतंय की जरा पैसा कमी जास्त झाला का तुम्ही लगेच काहीतरी घाबरे कुबरे व्हाल, खूप होत असाल किंवा खूप तुम्ही टेन्शन घेता, खूप तणावाखाली येता. मंडळी ह्यातून तुम्ही काहीतरी शिकायचा का नाही प्रयत्न करत की मग मी हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, हे का घडलं, हे का असं घडतंय, यातून मला काय ब्रह्मांड शिकवायचा प्रयत्न करत आहे, हे लक्षात घ्या मंडळी.
कदाचित तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येऊ शकते जी तुम्हाला मदत होत आहे त्यांची, किंवा काहींच्या बाबतीत हे घडू शकतं असं दिसतंय. किंवा दुसरं मला असंही वाटतंय की कुठेतरी तुम्हाला अध्यात्माचा रस्त्यावरती जायचा सल्ला मिळत आहे, हेही एक असू शकतं की तिथे तुम्हाला एखादी त्या दरम्यान तुमच्या आध्यात्मिक रस्त्यावर तुम्हाला एक अशी व्यक्ती भेटू शकते जी तुम्हाला या बाबतीत ना खूप सहकार्य करू शकेल, जी सांगू शकेल की कसं काय तुम्ही जो काय हा बदल तुमच्या आयुष्यात घडतो ना, तर तुम्ही कसं काय जायचं, तुम्ही कसं हे निभावू शकता आणि अशा तऱ्हेने तुम्ही तुमची तब्येत कशी नीट ठेवू शकता, हे आहे. तर मंडळी, हा एक डेक आहे, हिलिंग मंत्रा असा डेक आहे, ओरॅकल डेक आहे. त्याच्यातनं बघूया आपल्याला काय संदेश मिळत आहे तुमच्या तब्येतीला घेऊन. तर हा आहे त्यावरचा संदेश मंडळी, आणि संदेश आहे बघा, हेच सांगण्यात येत आहे मंडळी की तुमचा, हेच सांगितलं ना मी तुम्हाला, तुमच्या या चक्रावरती तुम्ही जेव्हा काम कराल ना तेव्हा तुम्हाला हळूहळू कळत जाईल काय कसं करायचं. तर हेच सांगण्यात येत आहे की जेव्हा तुम्हाला आतून वाटत असेल की हो तुम्ही पुढे जायला पाहिजे, नाही की हो मी हे इथे आता थांबलं पाहिजे, तर ते तसंच असतं. म्हणते ना मी, गोंधळून जाऊ नका. कदाचित हेही होत असेल तुमच्या बाबतीत. आणि जेव्हा तुम्हाला आतून एक येत असेल ना की नको नको इथेच थांबलं पाहिजे, नाही नाही हे नको, तर ते खरंच त्याला तो नाही असंच आहे. आणि हेच सांगण्यात येत आहे की तब्येतीला टाळू नका, दुर्लक्ष करू नका. जेव्हा तुमची तब्येत काही गोष्टी तुम्हाला सांगत आहे तर त्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, हेच हा संदेश सांगत आहे मंडळी. तर ही होती रीडिंग. आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.